नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD Fashion Design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे हाफ कॉलर, तोही कटोरी ब्लाऊजमध्ये. बघा, आजच्या याच्यामध्ये हाफ कॉलर खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तो सगळ्या साडींवर सूट होतो. सिम्पलमध्ये आणि सोबरमध्ये तो ब्लाऊज छान दिसतो. तर याला आजकाल खूप डिमांड आहे आणि तो मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे कसा कटिंग करायचा, कसा शिवायचा. आता हाफ कॉलर प्रिन्स कटमध्येही शिवता येतो, पुन्हा फोटक्समध्येही शिवता येतो, पण कटोरीमध्ये शिवायचा खूप हार्ड असतो. तो मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर तुमचं कटोरीचंही मेजरमेंट तुम्हाला कळून जाईल, कशी घ्यायची, कशी कटिंग करायची आणि त्याच्यात आपण हाफ कॉलर कशी बसवणार हेही तुम्हाला नक्कीच समजेल. तर आपण सुरुवात करूया कटिंगला. त्याच्यासाठी आपल्याला जी जी मापे लागतात ती बघा. आता पूर्ण उंची आहे 13ची, छातीचं माप आहे 32चं, पुढील गळा उंची आहे 6ची, मागील गळा उंची आहे. आता मागील गळा त्याला पॅकनेक असतो, मागच्या साईडने आपल्याला पॅच बनवायचा असतो. तर आपल्याला रेडी पाट किती हवी आपल्याला ते बघायचं असतं, मागील गळा उंची बघायची नसते. तर मला रेडी पाट हवी 3ची, बाही उंची 4चा, बाही दंड 12चा आणि कंबर आपला 28. तर बघा, मी कार्डशीट पेपर घेतला आहे. जॉईंटचा भाग मी माझ्या डाव्या हाताला ठेवला आणि उजव्या हाताला मी माझ्या सुट्टे भाग ठेवले आहे कार्डशीटचे. तुमच्याकडे कार्डशीट पेपर नसेल तर तुम्ही न्यूजपेपरही घेऊ शकतात. सगळ्यात पहिले आपल्याला 3 बॉक्स बनवायचे. तर पूर्ण उंची आणि छातीचा एक बॉक्स, दुसरा आहे आपला गळा रुंदी आणि गळा उंचीचा पुढील गळ्याचा, आणि तिसरा आहे शोल्डर आणि मोंढ्याचा. तर नेहमीप्रमाणे 3 बॉक्स आपण बनवून घेऊया. सगळ्यात पहिले वरतून खाली आपल्याला 13 1 14 घ्यायचे, म्हणजे पूर्ण उंचीत 1 इंच आपल्याला वाढवायचा आहे. आता आपल्याला आडवं माप घ्यायचं आहे छातीचं. छातीचा चौथा भाग आहे आपला 32चा चौथा भागाला 8, 8 दुने 16, 16 दुने 32. तर या साईडने आपण आडवं माप घ्यायचे 8चे, त्याच्यामध्ये 2 इंच वाढवले 10चं. तर हा पूर्ण उंची 14 आणि 10चा एक बॉक्स बनवून घेऊया. तर याही साईडने तुम्ही 10 बघा, आपण तो बॉक्स बनवून घेऊया अगोदर. तर आपला हा पूर्ण उंची आणि छातीचा बॉक्स झाला. आता दुसरा आपल्याला या साईडने बघा नेहमीप्रमाणे एक, आता हे लक्षात घ्या, आपल्याला याच्यासाठी पूर्ण शोल्डर लागतं. तुमचं जे पण पूर्ण शोल्डर असेल तुम्ही मापाने घेऊ शकतात. जर तुमच्याकडे माप नसेल तर 7.5 एक मेजरमेंट तुम्ही घेऊ शकता शोल्डरसाठी. आता गळा शिवल्यानंतर किती कमी जास्त करायचा हे शिवायच्या टायमिंगला मी तुम्हाला सांगणार, पण 7.5चं एक शोल्डरचं माप घ्यायचं आणि 2.75ची गळा रुंदी ही आपल्याला ह्यावेळेस घ्यावा लागणार, कारण की हे हाफ कॉलर आहे. तर बघा, हे 2.75ची गळा रुंदी घेतली आणि हे 7.5चं आपण शोल्डरचं माप घेतलं. गळा शिवल्यानंतर 3.5 ते 4 इंच आपल्याला शोल्डर हे रेडी हवंच असतं, कारण की तो पॅकनेक असतो, त्याच्यामुळं आपल्याला गळा ताणला जात नाही. तर शोल्डर आपलं जे पण पूर्ण शोल्डर असेल त्याचं अर्ध घेतलं तर हे टोटल मी माप 7.5 घेतलं आणि हे 2.75 घेतले. तर गळा उंची आपल्याला जी पण हवी असेल 6, 7, 5.5 ती तुम्ही घेऊ शकता. तर ही पुढची गळा उंची आहे 6ची, तर 2.75 आणि 6चा मी एक बॉक्स बनवते. तुम्ही बघू शकता हा आपल्या गळ्याचा बॉक्स झाला. 0.75 इंच देऊन आपण गोलाकार शेप बनवून घेऊया त्याला. या पट्टीच्या साहाय्याने तुम्ही गोल राऊंड देऊ शकतात गळ्याला. आता याला बाहेरून शेप द्यायचा नाही, याच्यातच राऊंड शेप बनवायचा आहे आपल्याला. तर आपला पुढचा गळ्याचा शेप तुम्ही बघितला मी कसा दिला. त्याच्यानंतर आपल्याला इकडून आता याच्यासाठी शोल्डर किती घ्यावं लागेल ते सांगते. तर जेव्हा आपण आपले पॅक नेक असतात मागच्या साईडने तेव्हा अर्धा इंच शोल्डर हे नक्कीच जास्त हवं असतं. तर आपण 6चा मोंढा उंची घेऊया. तर याचाही आपण बॉक्स बनवूया. आपण जे रेग्युलर 5.5ची मोंढा उंची घेतो ती याला 6.5ची मोंढा उंची घ्यायची. आता त्याला एकच इंचाने आपल्याला हा मोंढ्याचा शेप द्यायचा आहे. पुढचा मागचा सेम असला तरी चालेल. कटिंग करताना शिवताना मी तुम्हाला दाखवून देईल. तर बघू शकता मी एकच इंचावर हा बॉक्स बनवला आणि मोंढ्याचा शेप दोन्ही साईडला पुढचा आणि मागचा सेम घेतला आहे. आता खालून आपण क्रॉसपट्टी बनवूया. 3 आणि 2.5, 3 आणि 2.5ची आपण क्रॉसपट्टी घेऊया. बघू शकतात. आता इकडे अर्धा इंच वाढवण्याची गरज नाही, कारण की कटोरीचा भाग खूप छोटा होईल. आणि आपल्याला कटोरी किती लागते ते सांगते. 32 साईजला तुम्ही 5 ते 5.5ची कटोरी घेतली तरी चालेल. तर मी 5.5ची कटोरी घेते आणि या साईडनी 0.75 इंच, एकला 2 रेषा कमी असून हा आपण राऊंड शेप कटोरीचा बनवून घेऊया. तर खूप सोपी पद्धत मी तुम्हाला कटोरीची सांगितली. 32 साईजला 5.5ही घेऊ शकतात, 5ही घेऊ शकतात. तर 5.5ची एकदम कम्फर्टेबल कटोरी आहे. तर ही कटोरीचं माप आपण 5.5चं घेतलं आहे. आता हे नक्कीच तुम्हाला ड्रॉ कसं केलं ते नक्कीच समजलं, तरीही सांगते. पूर्ण उंचीमध्ये आपण 1 इंच वाढवला. त्याच्यानंतर इकडून मी 10चं मेजरमेंट, छातीचा चौथा भाग त्याच्यात 2 इंच वाढवले आणि गळा रुंदी मी 2.75ची घेतली. हे बघा, हे 2.75, हे टोटल पूर्ण शोल्डर मी घेतलं 7.5चं. त्याच्यानंतर कटोरी घेतली मी 5.5ची. आपण वाढवायची कशी ते तुम्हाला नंतरून सांगते. हा 0.75 इंचावर मी सरळ रेष मारून गोलाकार शेप दिला. ह्या साईडने मी 6चा मोंढा घेतला उंचीला, हे 0.75 इंच घेतले आणि हा शेप बनवला. त्याच्यानंतर हा जो शेप आहे 0.75 इंचावर घेऊन हा कटोरीचा मी शेप बनवला. तर नक्कीच तुम्हाला समजला असणार. हे क्रॉसपट्टी 3 आणि ह्या साईडनी 2.5ची घेतली. तर याची कटिंग कशी करायची ते सांगते आणि कटोरी दुसरी कशी काढायची तेही तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले आता आपण खालच्या साईडनी लगेच आपण बाहीची उंची आणि बाही कट करून घेऊया. तर बाही उंची आपली आहे 4 ती, आपल्याला उंचीला 1 इंच वाढवायचं आहे. तर पूर्ण उंची खालून वरती घ्या तुम्ही.
5. आडवे माप मी तुम्हाला सांगितले 10चे घेत चला. 9.5 ते 10 इझी आपलं माप व्यवस्थित होतं, कपडा कमी पडत नाही. तो बॉक्स आपण बनवून घेऊया. तुमची जी पण बाहीची उंची असेल त्याच्यामध्ये 1 इंच वाढवायचा, कारण की आपण अस्तरचा ब्लाऊज शिवणार आहे. आता वरतून खाली एक 2.5 इंचावर निशाण मारायचं, आतल्या साईडनेही 2.5 इंच घ्या आणि माशाचा आकार तुम्ही बाहीसाठी बनवा. हे बघा, हे 2.5 इंच घेतले आणि हे टोटल मी 10चं माप घेतलं. हा पूर्ण उंची मी 4 + 1 घेतला, म्हणजे 5ची उंची घेतली. आणि आता आपण इकडून माशाचा शेप बनवणार आहे. आता 1.5 इंच आतमध्ये माप व्यवस्थित होतं, कपडा कमी पडत नाही. तो बॉक्स आपण बनवून घेऊया. तुमची जी पण बाहीची उंची असेल त्याच्यामध्ये 1 इंच वाढवायचा, कारण की आपण अस्तरचा ब्लाऊज शिवणार आहे. आता वरतून खाली एक 2.5 इंचावर निशाण मारायचं, आतल्या साईडनेही 2.5 इंच घ्या आणि माशाचा आकार तुम्ही बाहीसाठी बनवा. हे बघा, हे 2.5 इंच घेतले आणि हे टोटल मी 10चं माप घेतलं. हा पूर्ण उंची मी 4 + 1 घेतला, म्हणजे 5ची उंची घेतली. आणि आता आपण इकडून माशाचा शेप बनवणार आहे. आता 1.5 इंच आतमध्ये घेऊया बॉक्सच्या आणि हा तिरपा शेप मारून घेऊया. बाहीचा शेप कसा दिला ते नक्कीच बघितला असणार आणि तुम्हाला समजलाही असणार. तो मधला शेप जो असतो मी अर्धा इंचाचा, तुम्हाला मी शिवताना कसा कट करायचा तुम्ही माझी व्हिडिओ बघितलेलेच असणार, तरीही तुम्हाला नसन कळालं तर ह्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा तुम्हाला सांगणार आहे का हा अर्धा इंचाचा शेप मी डायरेक्टली कपड्यावर कसा देते, तर तुम्ही व्हिडिओ नक्कीच बघा कसा करायचा ते तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले आपण वरचा जो बॉक्स आहे बनवलेला तो कट करून घेऊया. दोन्ही एकाच मी माप घेतलेलं आहे शोल्डर मुंढ्याचं, तर तुम्ही ते बघू शकतात. बाजूला काढला. आता मधला पार्ट आपण बाजूला काढून घेऊया. हा आपला बॅक पार्ट तयार झाला, ती काढून घेऊया. गळ्याचा शेपही आपल्याला कट करायचा आहे. आता कटोरीचा शेप आपण कट करून घेऊया. तर बघू शकतात हा पार्ट आपला एवढा झाला आहे. मी तुम्हाला शिवताना दाखवेल तो कसा ॲडजस्ट करायचा, कसा कमी जास्त करायचा. आता आपण दुसरी कटोरी बनवून घेऊया. त्याच्या अगोदर आपण बाही बनवली आहे त्याची कटिंग करून घेऊया. शेप आहे तो कट करूया.
आता दुसरी कटोरी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा, प्रत्येकाची पद्धत शिकवण्याची खूप वेगवेगळी असते. माझ्या अनुभवानुसार मी हे खूप सारे ब्लाऊज शिवून दिले आणि ते खूप परफेक्टली बसले. तुम्ही नक्कीच एकदा माझ्या पद्धतीने कटिंग करायचा ट्राय करा आणि शिवायचा ट्राय करा, ब्लाऊज नक्कीच तुमचे चांगले बसेल. आणि मी खूप सोप्या पद्धतीने माझ्या स्टुडंटला शिकवते, त्यांनाही खूप पटकन इझिली कोणतेही ब्लाऊज शिवता येतं. तुम्ही एकदा नक्कीच माझी स्टेप फॉलो करा. तर बघा, मी ही जी आपण कटोरी बनवलेली होती पहिले आली, ती आता याच्यावर दुसऱ्या कार्डशीट पेपरवर ठेवायची. ती सेम त्याच पद्धतीने आपल्याला ड्रॉ करून घ्यायची. ड्रॉ नक्कीच करायची. बघा, मी हे ड्रॉ करून घेतली. आता वाढवायची कुठे कधी वाढ सांगते. तर हा जो वरचा बाजू आहे आपल्या गळ्याचा, तिकडून आपल्याला अर्धा इंच घ्यायचा त्या साईडनी वरती. आता ह्याच्या बाजूनी 1-1 इंच वाढवायचा आहे. आता ही रेष आपल्याला इकडे मारून घ्यायची सरळ वरच्या गळ्याच्या साईडने. हा जो अर्धा इंच आणि 1 इंचाचा राऊंड आहे तो आपल्याला गोल राऊंड शेपमध्ये तिकडे अटॅच करून द्यायचा आहे. हे जे खालचे पॉइंट आहे आपल्याला त्याचा सेंटर घ्यायचा. हे दोन्ही सेंटर आपल्याला चेक करायचे. टेप असा आडवा ठेवायचा, याचा सेंटर आला इकडे. या साईडने आपल्याला 1.5 इंच खाली घ्यायचं आणि हे जे मधले 1 नंबरचे जे पॉइंट आहे त्या पॉइंटमधून आपल्याला तिरप्या रेषा मारायच्या आहे. तुम्ही बघू शकता मी कटोरी कशी वाढवली, एकदम सोपी पद्धत सांगितली. इकडून अर्धा इंच, ह्या साईडने 1 इंच, ह्या साईडने 1 इंच, जे आपले मधले सेंटर आहे तो सेंटरमधून आपल्याला ह्या क्रॉसमध्ये रेषा बाहेर काढायच्या आहे. कटिंग जो बाहेरचा शेप आपला बनला तो कट करायचा. एकदम गोल अशी आपली कटोरी बनली आणि खूप सुंदर बनली. तर आपली पेपर कटिंग झालेली आहे, तुम्हाला नक्कीच समजली असेल. जर समजली नसेल, काही प्रॉब्लेम तुम्हाला कळत नसेल, तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मी त्याचा तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगेल की काय करायचं असतं. तर बघा, मी अस्तर घेतलं आहे, अस्तराची घडी ठेवली आहे, सुट्टे पाठ मी समोरच्या बाजूने ठेवले आणि जॉईंटचे पाठ मी माझ्याकडून ठेवले. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं, हा जो मागचा पार्ट आहे तो जॉईंटच्या बाजूने एका कोपऱ्याला सरळ लाईन जिकडे आहे बघून घ्या, त्या साईडने आपल्याला असा ठेवायचा. हा पार्ट तुमचा चुकता कामा नये, तो कसा ठेवायचा ते तुम्ही नक्कीच लक्ष द्या. तर जॉईंटच्या बाजूने मी ठेवला आहे, खाली सरळ रेषा आहे कापलेली, तो आपण तो पार्ट असा ड्रॉ करून कट करून घेऊया.
त्यानंतर हा जो पार्ट आपला आहे कटोरीच्या साईड पॅटर्न तो इकडे ठेवूया. गळा आपल्याला ड्रॉ करून कट करायचा आहे. बाही आपली या साईडनी बसू शकते आणि क्रॉसपट्टी ही आपली या साईडनी किनारी बसू शकते. आता कटोरी कशी ठेवायची ते दाखवतेस. तुम्ही सरळ कटोरी बिलकुल नका ठेवू, थोडी क्रॉसमध्येच आपला शेप बनेल. या पद्धतीने ही कटोरी ठेवा, बघू शकतात. तर तुम्हाला जर हे कार्डशीट पेपर म्हणजे जे कटिंग केलेले पेपर आहे कसे बसवायचे ते समजत नसेल फॅब्रिकवर, तर याचा नक्कीच एक स्क्रीनशॉट काढा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल कोणते पार्ट कोणत्या साईडनी बसवायचे. तर ही क्रॉसपट्टी आपण अर्धा इंच खालून वाढवायची, बाकी सेम पार्ट जे आहे ते तसेच ड्रॉ करून सेम त्याच पद्धतीने कटिंग करायचे. सगळे पार्ट मी ड्रॉ करून घेतले, आता कटिंग करून घेऊया. तर आपले सगळे पार्ट कटिंग झालेले आहे, क्रॉसपट्टी, बाही, कटोरी, मागचा पार्ट. आता आपण जे मेन फॅब्रिक आहे ते कटिंग करून घेऊया. तुम्ही बघू शकतात माझ्याकडे हा मेन फॅब्रिक आहे, तर तो बघा दोन्ही साईडनी काठ आहे. तुम्हाला जर हाफ कॉलर शिवायचा असेल तर नक्कीच काठावाला ब्लाऊज घ्या, त्याची कॉलर आपल्याला खूप सुंदर आणि युनिक दिसते. तर एक साईडची जी काठ आहे ती आपण बाहीला घेऊया आणि दुसरा काठ आपण कॉलरसाठी ठेवूया. तर सगळ्यात पहिले जी काठ आहे तो आपण हे बघा याच्यापेक्षा अर्धा इंचानी एक्स्ट्रा कपडा घेऊन कट करून घेऊया. हे काठ आपल्याला जे हाफ कॉलर बनवायची आहे आपण याची कॉलर बनवूया. आता या साईडने आपण बाही ठेवून ती कट करून घेऊया. तर ही डबल घडी आहे, आपण याची परत एकदा घडी घालूया. अशी चार पदर घडी घातली, बाहीचा शेप आपण अगोदर कट करून घेऊया.
थोडासा कपडा जास्त ठेवून आपण बाही कटिंग करून घेतली. आता हे जे मधले पार्ट आहे त्या पार्टमध्ये आपण पाठीमागचा पार्ट आणि साईड पॅटर्न ठेवूया कटोरीचा. तर सांगितल्याप्रमाणे जॉईंटचा भाग माझ्याकडे आहे आणि सुट्टे पार्ट जे आहे ते समोरच्या बाजूने आहे. मी हे जे पाठीमागचा भाग आहे तो जॉईंटच्या बाजूने सेम तसाच ठेवला. आता हा साईड पॅटर्न मी इकडे बसवते. कपडाही व्यवस्थित उरत आहे. साधारणतः तुम्ही 90 सेंटीमीटर हा कपडा हाफ कॉलरसाठी असूच द्या, जर माप छोटा असेल तर, नाही तर 1 मीटर हा कपडा लागणारच आहे आपल्याला कटिंगसाठी. क्रॉसपट्टी मी ह्या साईडने ठेवते. आता अर्धा अर्धा इंच कपडा आपण कट करून घेऊया. एकसारखा आपण खालचा कपडा करून घेऊया. तुम्ही बघू शकता मी हा साईड पॅटर्न, कटोरी, क्रॉसपट्टी आणि मागचा पार्ट, बाही असे सगळे पॅटर्न माझे कटिंग करून झाले आणि हा सेपरेट मी कॉलरसाठी ठेवणार आहे. आता बघा मी काय लॉजिक तुम्हाला शिकवणार आहे ते तुम्हाला सांगते. ही जी आपली शर्टची कॉलर आहे तर बघा आपल्याला कॅनव्हासवर हे कॉलर ड्रॉ करून कट करता येते, पण त्याला खूप टाईम लागत असतो आणि आपलं काम सगळ्यात मेन म्हणजे पटकन आणि सोपं कसं होईल ते तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमार्फत सांगते. तर या कॉलरपासून मी हाफ कॉलर बनवणार आहे. ती कशी बनवणार आहे नक्कीच तुम्ही शिवताना बघा आणि खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे आणि तुमची ब्लाऊजची फिनिशिंग हे खूप छान होणार आहे. तर ही कॉलर 6 रुपयाला भेटते, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या रेटने असन, 5, 6, 7, पण तुमचे 5-6 रुपये जातील, पण कॉलर खूप फिनिशिंगमध्ये येईल आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगते. तर व्हिडिओ स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. पार्ट 2 मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की ब्लाऊज हा कसा शिवायचा, कोणत्या पद्धतीने शिवायचा. Thank you.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.